धावत्या एसटी बसमध्ये एकावरती कोयत्याने हल्ला केला गेला. pune जिल्ह्यातल्या इंदापुरातली ही घटना आहे. समोरच्या व्यक्तीला जखमी केल्यानंतर हल्लेखोराने स्वतःवरतीही हल्ला केला आणि जखमी स्वतःला केला, अशी माहिती प्रवाशांनी दिली आहे. कडेवाटीत ही एसटी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला होता. या घटनेचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी jaydeep bhagat यांनी.
बारामतीहून indapur कडे जाणाऱ्या एसटी मध्ये कोयत्यानी वार करण्यात आलेला आहे आणि याच एसटी मध्ये मी आहे जी katewadi या ठिकाणी आली असता एका प्रवाशानं दुसऱ्या प्रवाशावरती कोयत्यानं वार केले आणि या ठिकाणी जो कोयत्यानं वार करणारा व्यक्ती आहे, इसम आहे, तो जखमी झाला आणि तो पुढं पळत काटेवाडीच्या दिशेने गेला. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं जे आहे ते इथले जे नागरिक आहेत ते जमा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बारामतीहून गाडी ही indapur निघाली होती. ती दोन व्यक्ती पाठीमागे बसले होते, पण पॅसेंजर असल्यामुळं कोण काय घेऊन बसले हे कोण सांगू शकत नाही कोण. एवढ्या गर्दी असल्यामुळं baramati indapur ला गर्दी भरपूर असते, सर्व लोकांना माहित आहे. पण मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत, गाडीच्या सेंटरपर्यंत गेलो, अर्ध्या लोकांपर्यंत. पाठीमागे काढायचं तिकीट बाकी होतं, तर त्याचं भांडण नव्हतं काय नाही, डायरेक्ट शेवटला बसला होता, त्यानं कोयता काढला की डायरेक्ट त्याच्या मानावर वार करायला चालू केला.
हा प्रकार जो आहे तो एसटी मध्ये घडलेला आहे, तो भयंकर आहे. पोलीस प्रशासन याच्यावरती काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन jeevan सह jaydeep bhagat, ABP Majha, Katewadi, Baramati.